धमकीची. भाजपच्या वाटेवर असलेले आमदार आणि ज्येष्ठ नेते eknathkhadse यांना छोटा शकीलच्या नावे धमकी आल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. तर या प्रकरणी खडसेंनी मुक्ताईनगर पोलिसात तक्रार दाखल केली होती. चार वेगवेगळ्या नंबर्सवरून खडसेंना धमकीचे फोन आले होते. दरम्यान अज्ञात मोबाईल धारकांवरून अदखलपात्र गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. आपण पाहतोय खडसे सध्या शरद पवार गटातून भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत आणि असं असताना ही मोठी घडामोड घडलेली आहे. आमदार आणि ज्येष्ठ नेते eknathkhadse यांना छोटा शकीलच्या नावे धमकी आल्याचा हा खळबळजनक प्रकार समोर आलाय.
मनोज भंगाळे नावाच्या एका ह्याने माझ्यावर असा एक आक्षेप घेतला होता की दाऊदच्या पत्नीशी माझं सातत्याने संभाषण होतं आणि त्यावेळेस जे फोन कॉल दिलेले होते ते कराचीमधले होते. अशा स्वरूपाचा फोन कॉल हा कदाचित अमेरिकेतलाही असू शकतो किंवा त्याच्या मागे खोडसाळपणाही असू शकतो. संगणक आणि सॉफ्टवेअरचा वापर करून अशा स्वरूपाचे उद्योग करतात जे नाउमेद करण्यासाठी की डिमॉरलाइज करण्यासाठी अशा स्वरूपाचा उद्योग केलेला असावा असं मला प्रथम दर्शनी वाटलं. परंतु वारंवार फोन आले.